ऐरोली सेक्टर एक, ऐरोली नाका गणपती तलाव येथे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील श्री साई श्रद्धा सेवा मंडळ आयोजित श्री सत्यनारायण महापूजा, साईबाबा पालखी मिरवणूक व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नवनिर्वाचित शिवसेना नगरसेविका वैशालीताई पाटील, शिवसेना सहसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील उपस्थित होते. मंडळाचे हे तेविसावे वर्ष असून मंडळाने यशस्वीरित्या कार्यक्रम पार पाडला. सर्वप्रथम दुपारी सत्यनारायण महापूजा ब्राह्मणांच्या हस्ते करण्यात आली. संध्याकाळी मोठ्या संख्येने पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखीची सुरुवात श्रीफळ वाढवून तसेच विविध प्रकारच्या फटाक्यांची आतिषबाजी करून करण्यात आली. यानंतर बँड बाजा व साईबाबांच्या गाण्यावर नाचत महिला, पुरुष, मंडळातील सदस्य, लहान मुले यांनी नाचून व महिलांनी फुगड्या खेळून आनंद लुटला. पालखी पूर्ण ऐरोली नाकापासून ते वीटभट्टी साईबाबा मंदिरापर्यंत नेत आरती करण्यात आली. तसेच साईनाथवाडी येथे दत्त मंदिरात दर्शन घेण्यात आले. पालखी मिरवणूकमध्ये ठिकठिकाणी नागरिकांनी फुले वाहून पालखीचे दर्शन घेतले. समतानगर, ऐरोली नाका करत परत तलावाजवळ आल्यावर पालखीचे स्वागत करण्यात आले. मंडळाच्या वतीने मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठावर नागरिकांकरिता सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध गाणी सादर करण्यात आली. तसेच शिवसेना नगरसेविका वैशालीताई पाटील व ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांचे आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत झाले. पूजा दर्शन घेतल्यावर त्यांचे व्यासपीठावर मंडळाच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व इतर मान्यवरांचे देखील स्वागत करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच नगरसेविका यांनी महाप्रसादाचे वाटप केले आणि त्याचा लाभ घेतला. यावेळी जवळपास दोन हजाराच्या वर नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी मंडळाचे संस्थापक राजकुमार काळे, अध्यक्ष अक्षय कलवार, सचिव स्वप्नील माने, खजिनदार शैलेश गायकवाड व कमिटी सदस्यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
साई श्रद्धा सेवा मंडळ आयोजित साई भंडारा आज अ, त्यांचं तेवीसवं वर्ष आहे आणि त्यांनी आम्हाला आमंत्रित केले. पहिल्यांदा त्यांचा खूप खूप मनापासून आभार. अशीच सेवा त्यांच्या हातातून घडू द्या अशी मी साईचरणी प्रार्थना करते. श्रद्धा आणि सबुरी असलेले प्रतीक जे साईबाबांचा भंडाऱ्यासाठी आज भरपूर इथे लोक येतात, आलेले आहेत, दरवर्षी येतात आणि अ, हा अन्नदानाचा लाभ सर्व घेतात आणि येणाऱ्या प्रत्येक अडचणीत त्यांना श- शक्ती द्यावी हीच साईचरणी मी प्रार्थना केली आहे.
श्री साई सेवा श्रद्धा मंडळ यांनी ऐरोली नाका या ठिकाणी आयोजित केलेला हा साई भंडारा हा आम्ही सातत्याने आज बघतोय की हा आज या मंडळाचा तेविसावा वर्ष आहे आणि या मंडळाने खरंच एक कौतुकाची थाप आहे या मंडळाला माझ्या वतीने, कारण त्यांनी या ठिकाणी साई पाच साई भक्तांपासून सुरुवात केलेला हा मंडळ आज कमीत कमी दोनशे ते अडीचशे साई भक्तांची पालखी या ठिकाणी निघते आणि ती पालखी जसं दर्शन घेतं त्यानंतर या ऐरोली नाका परिसरामध्ये एक साईंचं भक्तिमय वातावरण या ठिकाणी प्रचलित होतं असा या ठिकाणी भास होतो. खऱ्या अर्थाने ऐरोली नाक्यावरतील सर्वच लोक या ठिकाणी उत्साहाने या भंडारामध्ये सहभागी होतात आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी एक साई भक्त म्हणून या ठिकाणी आलोय आणि साईंचा आशीर्वाद या ठिकाणी घेतलेला आहे.
मंडळ आता तेवीस वर्षापासून स्थापन आहे. दोन हजार तीन साली मंडळ स्थापन झालं आणि पहिला साई पालखी होते आणि त्याच्यानंतर साई भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं आणि आमच्या पोरांमध्ये साई भंडाऱ्याची आणि पालखीची आतुरतेने वाट पाहत असतात. पूर्ण पालखीची वाट एक वर्ष पाहत असतात आणि आठ दिवस आम्हाला सतत चालावं लागतं आणि प्रत्येक ठिकाणी नियोजन असतं.
माझं नाव स्वप्नील प्रमोद माने, मी मंडळाचा एक कार्यकारी सदस्य आहे. माझं सर्व जे साई भक्त माझ्या सोबतीचे जे काही आहे ते आज माझ्यासोबत आज तेवीस वर्ष झाले मंडळाच्या मंडळामध्ये कार्यरत आहेत. ते त्यांची एकनिष्ठ पद्धतीने मंडळाची सेवा करत आहेत. आज आम्ही तेवीस वर्ष झालं साईबाबांची सेवा करत आहोत. आमच्या पद्धतीने ज्या होत असेल त्या पद्धतीने आम्ही आमचा साई भंडारा वगैरे आम्ही आयोजित करतो.
खूप खूप सुंदर गीत गायलंय.
सर्वप्रथम आम्ही पदयात्रा शिर्डीपर्यंत जातो. तिथं आल्याच्या नंतर आम्ही इथं आल्यावरती साईबाबांच्या चरणी एक छोटीशी आमची एक श्रद्धा म्हणून आम्ही हा साई भंडारा आयोजित करतो.
कोणाची इतर जी काय फरमाईश असेल तर आपण फरमाईश सांगा आपण.
त्यामध्ये साधारण नाही नाही म्हटलं दोन अडीच हजार भाविक येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात.
आणि कोणी स्थानिक कलाकार कोणी असेल गाण्याची.